नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा, लग्नाचा दिवस आहे आज. आज सगळी लग्नाची तयारी केली मी. बघा साडी कशी माझी नक्की सांगा. आम्ही निघालो लग्नाला. नवरदेवकडे लग्न होतं, आम्ही निघालो. हे बघा, हे मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर होतं. या मंदिरात लग्न होणार होतं. सगळेजण आले, पाहुणे मंडळी. बघा सगळे रेडी झाले. नवरदेवची बहीण आहे. हे बघा, ताट तयार केलं नवरदेवासाठी. पारावर जातात ना सगळं घेऊन. ताट तयार केलं, पाणी, अनारसे, शंख, अनारसे, लाडू, करंजा सगळं घेऊन पारावर गेलो आम्ही. नवरदेवाचं ताट बनवलंय. बघा पारावर नवरदेव आले. हे आमचे जावाई बापू आहे, त्यांचे मित्रमंडळी होते. पारावर जेवण घेऊन गेलो त्यांच्यासाठी. हनुमान मंदिर होतं, महादेवाचं मंदिर होतं इथे छान. बघा सगळेजण बसले. नवरदेवची बहीण आहे बघा. या मोठी बहीण आहे त्यांची, ती छोटी बहीण, दोघी बहिणी होत्या. हे बघा हनुमानचं मंदिर आहे छान. इथे आले होते नवरदेव, पारावर घेऊन येतात तर फोटो काढले.
माझी लहान जाऊ आहे कविता, ही जळगावला राहते. बघा, खूप दिवसांनी भेटलो आम्ही दोघी जावा. खूप क्यूट आहे.
जाऊई माझी. <laughs> पारावर घास खाऊ घातले नवरदेवला. मित्र आले ते त्यांचे. हे माझे दीर जाऊ आहे, यांना पूजेला बसवलं. पारावर पूजा करायला बसले. भाची आमची अहमदाबादवरून आली होती. बजरंगबली की जय.
माझे दीर जाऊ दोघांच्या हाताने पूजा केली, नवरदेवची पूजा केली.
एकविरा.
बोलो बजरंग बली की जय, जय हनुमान,
नारळ कलशाधिपती वरुण देवताधिपतये नमो नमः. हात जोडा.
हर हर महादेव. बघा बाजूलाच महादेवाचं मंदिर होतं.
नमस्काराधिपतये नमः. कलशाधिपती वरुण देवताधिपतये नमः.
खूप सुंदर पिंड होती पितळाची.
थोडंसं पाणी टाकायचं. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
आमचे जावाई बापू,
हो, कलशावरती फुलांच्या पाकळ्या. मन्नवती वेदिका शुक्रावेत्रवती महासुरती ख्याती गंध श्रीपूर्णाधिपते वरुण जठरो तीर्थो स्नानांतरे तिकडचा पाय घ्या.
हे माझे दीर यांच्यासोबत शॉर्ट व्हिडिओ बनवले ना मी, तेच माझे दीर आहे.
पादयोपाद्यं मोहंगुष्ठा स्नानांतरे स्नानं च करिष्ये.
त्यांच्या हाताने पूजा केली नवरदेवची.
काशी कंजवंतिका वृद्वारावती चैव जठरो तीर्थो स्नानांतरे. दोघा पाय समोर करा जरा.
बघा
ते टाका ताई, हाताला हात लावा. सोजातो ज्योतिषासनमित विभावसोः. अक्षदा टाका. अक्षदा बंतु गंधानि बंतु समर्पयामि. उभे रहा, उभे रहा.
जावाई बापूंची पूजा केली.
विष्णवे नमा, विष्णवे नमा, विष्णवे. फोटो कुठून काढताय? इकडनं काढताय का? इकडनं घ्या मग.
पूजा करून हा कोट दिला त्यांना, त्यांचे कपडे, बासिंग
बरोबर, चला सीताराम. सकल पूजनार्थे पूजनं चाचरिष्ये.
सगळं त्यांना दिलं.
झालं माऊली.
हो.
अतम आचरिष्ये. ब्रह्मा विष्णू महेश्वर देवता प्रियतान्य मम. त्यांच्या हातात द्या. सकल पूजनार्थिपते नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. फोटोकडे बघा.
पेढा खाऊ घातला त्यांना, तोंड गोड केलं.
विष्णू नारायण देवता. ठीक आहे, झाला माऊली.
टोपी, रुमाल, बाशिंग, नारळ
सुट्टे नाही का शेठ?
नवरदेवांना दिलं.
नाही, तसं नाही, नाव घ्यावं लागत.
खूप खुश होते सगळेजण, हॅप्पी होते.
तुम्ही शिकवा मग ते घेईन मी आता नेत म्हणा.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहतो वाकून, हे मंत्राचं नाव घेऊन तुमच्या मागणार.
ब्राह्मणाला दक्षिणा दिली माझ्या दिराने. आता नाव घ्यायला सांगितलं मी त्यांना.
हे बघा माझी भाची अहमदाबादवरून आली ती, खूप गोड आहे ती, छान स्वभाव आहे तिचा. नवरी आली बघा रेडी होऊन, झाली नवरीची पण तयारी.
बूट राहू द्या ना.
हिरवा चुडा घातला बघा,
येतात ते आहे ना, मम्मी पण आहे नाही काय.
किती सुंदर दिसते बघा नवरी, खूप गोड आहे.
दीदीकडे नाही, तुम्ही चला काकू कुठे गेले? नवरीकडचे काका कुकू कुठे गेले?
तुम्हाला जोडी कशी वाटली नक्की सांगा.
हे बघ
बघा नवरदेवची
सुवासिनी कुठे गेला? नवरीकडच्या या
या
आई
बरं.
या ग सुवासनी, या ना ग पोरीनो, तुम्ही या ना
हा
विहीन बाई आमच्या, या बघा दोघी विहिणी विहिणी.
नवरीच्या सुवासनी या पुढे. कुठे गेली अनिता? कुठे अनिता? पुढे या ना
माताजी तुम्ही इकडे या. नवरी बाईला बोलवा बरं.
नवरदेव नवरी रेडी झाले.
नवरी. या इकडे. नाही ना, आपण इकडून आहे नवरदेव.
माताजी इकडे उभे राहा, साईडला साईडला उभे राहा.
हम्म.
पूजा करा बरं नवरदेवाची. चला काका काकू कुठे गेले?
मग पाच सुवासिनींनी औक्षण केलं बघा. पाच सुवासिनी आल्या औक्षण करायला. नवरदेव नवरीचं औक्षण केलं, पूजा केली.
पाच काका काकू
ताट ओवाळा.
बघा किती सुंदर जोडी दिसते. खूप छान संसार करा, सर्वांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे.
ज्योतीचे झालेले पुढे आहे ना.
खूप खूप आशीर्वाद तुम्हाला दोघांना. हे बघा आमच्या अनिताताई पूजा करते. माझी पुतणी, मोठी पुतणी आहे, पुण्याला असते.
ठिकाणी भगवंताच्या साक्षीने आणि आपल्या सर्वांच्या शुभ आशीर्वादाने या ठिकाणी थाटामाटात संपन्न होत आहे.
बाच्या सुना या पाच सुवासिनींनी पूजा केली.
छोटे खाणी का होईना या दोघी परिवाराकडनं मी या ठिकाणी मनापासून आपलं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आपण खाली बसून घ्या कृपया.
हे बघा हिचं पण नाव माधुरीच आहे बरं का, माझी जाऊ आहे ही कविता.
या ठिकाणी करतात पूर्ण करू इच्छितात.
माझ्या दोघं दिराण्या या जळगावला असतात. हे बघा नवरीची आई आहे, माझी जाऊ आहे, दोन नंबर जाऊ.
सीताराम. चला आले.
मी तीन नंबर या दोन नंबर. बघा माझ्या पुतण्या बसले. मुली माझ्या त्या एकीचा बड्डे होता बघा, विश केलं तुम्ही सर्वांनी. नवरदेव नवरी बघा किती सुंदर जोडी दिसते. खूप खुश होते नवरदेव नवरी पण खूप खुश होते. असेच आयुष्यात खुश राहा, सुखी राहा.
गर्दी होती ना, त्याच्यामुळे मग मी रिटर्न येऊन गेलो. वेळ लागणार लागणार होता मग तिथं.
आमचा भरभरून आशीर्वाद आहे तुमच्या पाठीशी.
नाही ना, गेलो नाही, पण तिथं वेळ लागणार होता मला, एक दीड तास बसावं लागेल ना तुम्हाला.
बघा आता मंगलाष्टका होती. शुभमंगल सावधान लग्न लागलं बघा.
आता घालायचे का नंतर घालायचे? आवश्यकता नाहीये, नंतर पण घालू शकता.
नाही आता आहेत सध्या.
बरं, या अंगठीचं काय
जोडवे, साखळ्या, कानातले, गळ्यातलं सगळं चढवले.
म्हणजे कुंकू टाका, दिदी जास्त हात लावू नका.
या ननंदबाई तिच्या,
नमो देवे महादेवे शिवाय ओम सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते नमः.
नवरदेवच्या बहिणी.
तावतं विजयी भव. काढून घ्या.
बघा सगळे दागिने दिले त्यांनी.
ताई ताई ओटी भरून देतो आता दिदी.
आमचे जावई बापू पूजा करतात ते.
एक फळ हा ते पैसे ठेवले त्याचे पैसे टाक.
खूप खुश आहे, खूप छान आहे दोघांची जोडी.
ताई, थोडं इकडे पण बघा ना.
मस्त राहा, खुश राहा.
ते तिकडून बघतात ना म्हणून त्यांचं तिकडे.
या ननंदबाई बघा, ते तिची ओटी भरतात ते. हे बघा किती सुंदर आहे, खूप छान आहे. पूर्ण परिवार त्यांचा इतका छान आहे ना. खूप छान परिवार भेटलाय माझ्या मुलीला. हे बघा पुतणी माझी, पुण्यावाली पुतणीसोबत नवरीचे फोटो. या दोघी जावा आहे माझ्या नवरीसोबत, एक नंबर आणि दोन नंबर, मी तीन नंबर आहे. नवरदेव नवरी, छान सुंदर अशी जोडी. बघा हिचा बड्डे होता, जान्हवी आहे माझी पुतणी, तिचा बड्डे होता. Happy birthday to you Janhvi. संध्याकाळी तिचा बड्डे केला, केक आणला होता बघा, केक कापला. हे तिचे मम्मी मम्मी पप्पा केक खाऊ घालतात ते तिला. हॅपी बर्थडे टू you बेटा, जान्हवी बेटा, खूप खूप आशीर्वाद तुला. खूप सुंदर दिसते, छान.